कोल्हापूर हातकणंगले लोकसभा दोन हजार चोवीस यंदा कोण उघडणार दिल्लीचे खास दार?
माझा महाराष्ट्राचा कोण उघडणार दिल्लीचं खासदार या कार्यक्रमात आपलं स्वागत. आता आपल्यासोबत आहेत अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आदिल फरास. प्रचाराला प्रतिसाद कसा मिळतोय?
नाही, चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. महायुतीचे स आम्ही तीन मुख्य पक्ष आणि सर्व घटक पक्ष मिळून आमचे उमेदवार संजयदादा मंडलिक यांचा प्रचार आम्ही जोमानं करतोय. अजितदादा यांनी घेतलेली भूमिका आणि अजितदादांनी घे भूमिका घेत असताना महायुतीमध्ये येताना त्यांनी सांगितलं होतं की पुरोगामी विचार आम्ही काय सोडलेला नाही, ते सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी येतोय. त्याच धर्तीवरती कोल्हापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वावर सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रितपणानं घेऊन बारा बलुतेदारांना अठरा पगड जातीच्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना आमची भूमिका या ठिकाणी पटवून देतोय. आणि सत्तेशिवाय कामं होत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि ते ब्रीद धरून या ठिकाणी लोकांना आम्ही पटवून देतोय की तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांची सत्ता आहे आणि आपण एखाद्या सीटला इथं काही हलकंबारी करून काही ती बदलणार नाही, त्यामुळं आपल्या शहराचा आपल्या जिल्ह्याचा विकास खुंटता कामा नये, त्यामुळं आम्हाला तुम्ही मतदान करा. धनुष्यबाण हे चिन्ह आहे आणि त्या चिन्हाचा घराघरापर्यंत प्रसार करण्यासाठी माझा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक महिला, युवती, युवक आणि आमच्या फादर बॉडीचे सर्वच जण, मग त्या ओबीसीचे असतील, आमच्या अल्पसंख्याकचे असतील, मागासवर्गीय सेलचे असेल किंवा सांस्कृतिक सेल असेल, ह्या प्रत्येकाने ती जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घेतलेली आहे. आणि या ठिकाणी धनुष्यबाण हा चिन्ह घेऊन आम्ही घराघरापर्यंत पोहोचून अतिशय चांगला प्रतिसाद आहे. शेवटी समोर जो उमेदवार छत्रपती शाहू महाराज आहेत त्यांच्याबद्दल खूप सारा आदर आहे आणि त्यांच्यासमोर म्हणजे आम्ही तर असं म्हणतोय की मान पण गादीला आहे आणि महाराजांसमोर आम्ही आमची मान पण वाकवलेली आहे. त्याचा हा निवडणुकीचा आणि ह्या सगळ्या गोष्टीचा वेगळा नाता आहे. आता आम्हाला निवडणूक ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आहे, त्यामुळं ह्या निवडणुकीला महायुती कसं जिंकेल ह्याच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत आणि निश्चितपणानं मला विश्वास आहे की कोल्हापूरची जनता विकासाच्या बाजूने मतदान करेल.
नेमकं या पुढचं आपलं नियोजन काय असेल?
आता ब प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आलो आहे. आता सभा झाल्या, प्रचार फेऱ्या झाल्या, आता आम्ही घर टू घरवर भे भर दिलेला आहे. मतदान कशा पद्धतीनं काढायचं, मतदानाला बाहेर गावी गेलेल्या मतदारांना कशा पद्धतीनं त्या दिवशी मतदानाला आणायचं, मतदानाची सुट्टी ज्या गव्हर्नमेंटनं ज्या उद्देशानं दिलेली असती ते कुठंतरी सहलीला जाणाऱ्या लोकं जी असतात ती जाऊ नये याच्यासाठी सुद्धा खबरदारी आम्ही पक्षाच्या वतीनं घेणार आहोत. आणि मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढवल, कशा पद्धतीनं वाढवता येईल, मतदानाला येणाऱ्या प्रत्येक मतदाराला चांगल्या पद्धतीनं तिथं बिनत्रासाचं मतदान कशा पद्धतीनं देता येईल ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही प्लॅनिंग करतोय.
एकंदरीतचं अ, कोण उघडणार दिल्लीचं खासदार, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता आमचा निश्चितपणानं आम्ही सांगतो की महायुती विजयीच होणार आहे. आमचे दोन्ही सीटा धैर्यशील माने असतील, संजयदादा मंडलिक असतील, हे निश्चितपणानं दिल्ली साठी कोल्हापूर जिल्हा त्यांना रवाना करेल असा विश्वास मला या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून.
आपल्यासोबत होते अजित पवार गटाचे आदिल सर. तर यांना वाटतं की दिल्लीचं खासदार हे संजय मंडलिक उघडणार. तर चार जूनला आपल्याला समजेलच कोण उघडणार दिल्लीचं खासदार. कॅमेरामन नाज अत्तर सोबत अमृता पवार, majhamaharashtra, kolhapur.